नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड सराव प्रश्नपत्रिका तीन ही असणार आहे I B P S पॅटर्ननुसार. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सराव प्रश्नपत्रिका क्रमांक तीन. प्रश्न पहिला आहे, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय किती असावे लागते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अठरा. ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय अठरा वर्षे असावे लागते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जालना. जालनामध्ये महानगरपालिका नाही. बाकी बाकी उल्हासनगर, परभणी, मालेगाव या ठिकाणी महानगरपालिका आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहेत? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ठाणे. ठाणेमध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत राज व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? पंचायत राज व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने पंचायत पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात आला. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असून टिंबटिंब ही सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे.
तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दापोली आणि शिर्डी. दापोली ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असून शिर्डी ही सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, गुजरात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य हे गुजरात आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणास सादर करतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विभागीय आयुक्त. तर महापौर महापौर आपल्या पदाचा राजीनामा विभागीय आयुक्तास सादर करतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यास कधी सुरुवात झाली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार साली. तर राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान ही दोन हजार साली राबविण्यास सुरुवात झाली. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा निधीतून रकमा करण्याचे आदेश कोणास आहेत? जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे या ठिकाणी मित्रांनो काढण्याचे आहे, काढण्याचे आदेश कोणास आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुख्य कार्यकारी अधिकारी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे आदेश आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो? पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जिल्हा परिषद. तर जिल्हा परिषद ही पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ग्रामसेवक. तर ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी हा ग्रामसेवक जबाबदार असतो, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था विषयीच्या नवीन तरतुदी कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आल्या? नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था विषयीच्या नवीन तरतुदी कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आल्या? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चौऱ्याहत्तरव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीद्वारे नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थाविषयीच्या नवीन तरतुदी करण्यात आल्या, म्हणून याचा पर्याय आहे बी क्रमांक योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्थांना वाटायाच्या अनुदानासंबंधी तत्वांची शिफारस पुढीलपैकी कोण करतो? पंचायत राज व्यवस्थांना वाटायाच्या अनुदानासंबंधी तत्वांची शिफारस पुढीलपैकी कोण करतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राज्य वित्त आयोग. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदांचा कारभार कोणत्या अधिनियमावर चालविला जातो? महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदांचा कारभार कोणत्या अधिनियमावर चालविला जातो?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती अधिनियम एकोणीसशे पासष्ट हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक मे एकोणीसशे बासष्ट हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरामध्ये निर्माण केले गेले? नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरामध्ये निर्माण केले गेले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई व कोलकाता या दोन्ही शहरामध्ये नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून निर्माण केले गेले. मुंबई व कोलकाता या दोन्ही शहरामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा कोण असतो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महापौर. महापौर हा शहराचा प्रथम नागरिक म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, ही होती नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड सराव प्रश्नपत्रिका. तर मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका नागरी स्थानिक स्वराज्य संस्था व पंचायत राज या. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका सराव प्रश्नपत्रिकेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.